नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे शिवसेनेच्या गोट्यातून. शिंदे गटामध्ये नेमकं चाललं आहे तरी काय? पहिले होत असलेली इन्कमिंग थांबली असून आता त्याच्याच उलट शिंदे गटामध्ये आउटगोईंग सुरू होतानाचे चित्र दिसत आहे. नेमकी काय आहे बातमी समजून घेण्या अगोदर आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिवसेनेमध्ये उभी फूट पाडून eknath shinde यांनी आपल्यासोबत ठाकरेंचे आमदार नेले, खासदार नेले, हे कमी की काय म्हणून पक्षही नेलं आणि चिन्हही बळकवलं. मात्र हेच धनुष्यबाणाचं वजन शिंदे गटाला आता पेलत नसल्याचं दिसून येत आहे. ज्यावेळी शिंदे ठाकरेपासून वेगळे राहत वेगळा स्वतंत्र पक्ष तयार केला त्यावेळी त्यांच्या गटामध्ये पक्षप्रवेशासाठी रांगा लागल्या होत्या आणि जणू काही असं वाटत होतं की महाराष्ट्रामध्ये हा एकमेव पक्ष आहे ज्यामुळे पक्षप्रवेशासाठी रांगा लागल्या आहेत. मात्र म्हणतात ना, देवाच्या काठीला आवाज नसतो, तसेच कुठेतरी काहीतरी घडताना दिसत आहे. ज्या भाजपाच्या जोडीने शिंदेनी महायुतीमध्ये आपले स्थान बळकट करण्यासाठी रात्रंदिवस झटत आहेत, मात्र दुसरीकडे भाजप आता शिंदेचे सगळे मनसुबे ओळखले असून त्यांच्यापासून भाजपा आता दोन हात लांब करतानाही दिसत आहे. त्याचेच अनेक उदाहरण आजवर आपण पाहत आलो आहे. मित्रांनो, आता हे कमी की काय म्हणून महायुतीत असलेल्या राष्ट्रवादी ajit pawar गटानेही आता शिंदे यांना सोडलं नाही. eknath shinde गटातील बड्या नेत्याला आपल्या गळ्याला लावण्याचं यशस्वीरित्या काम करून अजितदादांनी सिद्ध करून दाखवलं आहे की हम भी किसी से कम नहीं. मित्रांनो, काही महिन्यावर येऊन टेपलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर शिंदे गटाला आता एकामागून एक धक्के बसताना दिसत आहे. मित्रांनो, गेल्या विधानसभा निवडणुकीत नाशिक मतदारसंघातून डॉक्टर हेमलता पाटील यांनी तत्कालीन आमदार देवयानी फरांदे यांना चांगली लढत देऊन शेहेचाळीस हजार मते मिळवली होती. गेल्यावेळी महाविकास आघाडीला लोकसभेत कौल मिळाल्याने त्यांना अनुकूल वातावरण असताना त्यांच्याऐवजी ही जागा ठाकरेंच्या शिवसेनेला सोडण्यात आली होती. त्यामुळे नाराज झालेल्या डॉक्टर हेमलता पाटील यांनी पक्षाचा राजीनामा दिला. त्यानंतर राज्यात महायुतीचं सरकार आल्यानंतर त्यांनी eknath shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. मात्र शिंदे गटातील स्थानिक पातळीवर राजकारणामुळे आणि सतत असलेल्या घोडकोडीमुळे त्यांचे मन तेथेही रमले नाही. त्यांनी आता शिंदे गटालाही अखेरचा जय महाराष्ट्र करत ते आता राष्ट्रवादी Congress ajit pawar गटात प्रवेश करणार आहेत.
हा पक्षप्रवेश सोहळा आज मंगळवारी होणार आहे. राष्ट्रवादी Congress हा समविचारी पक्ष असल्यामुळे या पक्षात काम करणे सोयीचे वाटते, त्यासाठीच राष्ट्रवादी प्रवेशाची निर्णय त्यांनी घेतला आहे. ajit pawar हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. त्यांच्या कामाची पद्धत संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. कोणत्याही लोकहिताच्या कामासाठी ते तत्काळ निर्णय घेत असल्यामुळे त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्णय त्यांनी घेतला आहे, अशी भूमिका डॉक्टर हेमलता पाटील यांनी पक्षप्रवेशापूर्वी मांडली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका व महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर असे अनेक धक्के आता आणखीन eknath shinde गटाला बसणार का? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.